पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पाची उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी. या बंदरामुळे दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक क्षमता तसंच बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. देशात बारा औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर. दहा लाख प्रत्यक्ष तर तीस लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीची अपेक्षा. बारा प्रकल्पांमध्ये महाराष्ट्रातल्या दिघी बंदर प्रकल्पाचा समावेश. पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये निधी मंजूर. एक लाखांपेक्षा अधिक रोजगार निर्मितीची शक्यता. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील चव्वेचाळीसाव्या प्रगती बैठकीत महाराष्ट्रासह अकरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील शहात्तर हजार पाचशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या सात प्रमुख प्रकल्पांचा आढावा. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलाकडून तीन दहशतवादी ठार, शोधमोहीम सुरू. पाकिस्तानी I S आयकडून हेरगिरीद्वारे गोपनीय संरक्षण माहिती उघड झाल्याच्या विशाखापट्टणम प्रकरणात एन I एचे देशात सोळा ठिकाणी छापे. क्षेपणास्त्रांनी सुसज्ज भारताची दुसरी आण्विक पाणबुडी I N S Arighaat आज नौदलाच्या ताफ्यात होणार समाविष्ट. या पाणबुडीमुळे नौदलाचं सामर्थ्य अधिक वाढणार. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणं शोधण्यासाठी नौदल राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती. नवीन भव्य पुतळा उभारण्यासाठी तज्ज्ञांचा समावेश, मुख्यमंत्र्यांची माहिती. म्हाडा मुंबई मंडळ सदनिकांच्या विक्रीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी तसंच अर्ज स्वीकृतीला सो एकोणीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. तीनशे सत्तर सदनिकांच्या विक्री किमतीत दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंत कपात. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठा दिलासा. वांद्रे टर्मिनस मडगाव रेल्वे गाडीला आजपासून होणार प्रारंभ. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद.